सुटण्यासाठी सज्ज. प्रेक्षक ऐकायत आहे का? एक नंबर तासावले या बाहेर या. होय, काळा टी शर्ट ऐकायत आहे का? या सगळे बाहेर या. गाड्या सुटल्या.
बारा सुटला आणि बारा मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावर लक्ष द्या. रामबाग शर्यत कट्टा केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातील पहिल्या मैदानी बारा पळतोय. बारा मध्ये चार गाड्या पाहतात. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान, चौघांच्या सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत आहे. बैलांबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला आणि सचिन मामाचा पुन्हा एकदा निर्वाद वर्चस्व. चला गाड्या सोडून आणि बाहेर या आणि पंच आताचा निकाल. पंच गड क्रमांक बाराचा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी माऊली फॅन्स क्लब राजीव गणेश मोहिते नगरसेवक या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या सचिन मामा पिंपुडकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला बागड आणि उजवीला पाला मैब्या. कोरेगावकरांचा मैब्या, बलिरामप्पा शेळके वडगाव पुणेकरांचा मैब्या आणि डावीला बागड.